काय केलं?
ती पेनाची खराब झाले.
हा,
खराब झाले की तिचे पडले.
खराब झालंय.
हा,
ह्याला पीठ कोणी लावलं?
खराब झालं म्हणून पिलो मी.
मम्मीला सांगू?
सांगू?
सांगू का मम्मीला?
सांगू नको.
हा,
सांगू नको.
हे का केलंस असं तू? करशील का पुन्हा?
नाही.
सांगतो मम्मीला. अगं, मम्मीला सांगतो, थोडंसं सांगतो.
हा?
सांगू?
नको सांगू.
मग तू का लावलंस पीठ याला?
ते खराब झाले ना म्हणून मी घेतलं मी.
अरे ते नाही खराब झालं, चांगलं आहे.
चांगलं नाही, खराब गलायचे ते खराब नाही.
अगं चांग खराब झालंय.
हा.
कसं काय खराब झालंय?
परत.
तू इथं तोंडा उठावलंस, बघू अजून. इथे उठवलंस, इथे उठवलंस आणि खराब झाले होय.
हं.
थांब बरं.
तेच नाही.
अगं तू माझे खरंच खराब केलंस की ग हे?
हा.
अरे ते त्यांचं टोपण जास्त वेळ उघडं राहिलं की उठत नाही ते.
हां, तू खराब केलंस ना? सांग का मम्मीला आता?
नको सांग.
चालू होते, तू खराब केलंस. धर, चालू कर पुन्हा.
बघ येतंय. बघ येतंय. बघ येतंय, येतंय, बघ येतंय, येतंय, येतंच. बघ येतंय.
ते पीठ काय आहे? तुला खेळाया खेळाय बोर्ड आणलाय का? हम्म?
नाही पिते.
तुला कळत कसं नाही माई? हम्म? ए ए, तुला कळत कसं नाही?
काय? फुल करतोय मी फुल.
काय करते तू?
फुल.
फुल.
हा.
अरे तिकडं पोळपाट आहे माही, तिकडं करायचं असतं. ह्याच्यावर करतेस का बोर्डवर?
हा, मला की पिते.
उचल पटकन, नाही तर मम्मीला नाव नाव सांगतोस. सांग का मम्मीला नाव?
नको सांगू.
विचार का काय झालं?
काय झालंय? काय केलंय माही बघू?
नाही, काय नाही करणार.
दाखव तू काय केलंय बघू इकडं. फटके पाहिजेत का?